नमस्कार, Naman Food's and Travel Daily व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही आपण आपल्या बाप्पाच्या आशीर्वादाने करतो, म्हणून आपला हा पहिला ट्रॅव्हल व्लॉग आपण स्वयंभू बाप्पाच्या आशीर्वादाने करत आहोत. आता आपण स्वारगेटवरून गणपतीपुळेसाठी निघालेलो आहोत. आपण ताम्हिणी घाट मार्गाने जाणार आहोत. चला तर मग निघूया. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मोरया.
सकाळचं पुणे.
Pune to ganpatipule जाण्यासाठी भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. आपण एस टीने, रेल्वेने किंवा स्वतःच्या वाहनाने जाऊ शकतो. स्वारगेटपासून गणपतीपुळेला डायरेक्ट एस टी आहे आणि जर रेल्वेने जाणार असेल तर रत्नागिरीपर्यंत रेल्वे आहे. रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशनपासून शेअर ॲटोने जाऊ शकतो किंवा तेथून एस टी पण आहे पुढे आपल्याला जाण्यासाठी. आम्ही सकाळी सात वाजता स्वारगेटवरून निघालो आहोत. आपण आत्ता ताम्हिणी घाटामध्ये आहोत. सकाळी लवकर निघाल्यामुळे नाश्ता घरनं केलेला नव्हता, त्यामुळे आम्ही निसर्गरम्य अशा ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. ताम्हिणी घाटातून माणगाव, माणगावमधून चिपळूण मार्गे आपण आता गणपतीपुळेला निघालेलो आहोत. आम्ही चिपळूणमध्ये जेवणासाठी थांबलो होतो. तिथे आम्हाला माझ्या मिस्टरांच्या मित्रांनी एका छान अशा नवीन क्षेत्राची माहिती सांगितली. त्यांच्या सांगण्यावरूनच या क्षेत्राला भेट देण्याची आमची खूप इच्छा झाली, म्हणून आम्ही चिपळूणवरून जात असताना पुढे एका डाव्या वळणावरती श्री शिवसमर्थगड श्री क्षेत्र डेरवण इथे भेट देण्यासाठी आलेलो आहोत. येथे शिवकालीन इतिहास वेगवेगळ्या मूर्त्यांच्या आणि शिल्पांच्या माध्यमातून मांडला गेलेला आहे. खूप छान क्षेत्र आहे. गणपतीपुळेला जाताना रस्त्यात मध्येच लागतं, त्यामुळे नक्की या श्री श्री शिवसमर्थगड श्री श्री क्षेत्र डेरवण याला नक्की भेट द्या. तुम्हालाही नक्की पाहायला आवडेल आपल्या महाराजांचा इतिहास.
आता आपली ही शिवसृष्टी डेरवणपासून ganpatipule अवघ्या एक तासाच्या अंतरावर आहे. आता आपण गणपतीपुळेला जाण्यासाठी निघालेलो आहोत. आता आपण श्री क्षेत्र ganpatipule येथे पोहोचलेलो आहोत. पहिले आम्ही रूमवर जाणार आहोत, फ्रेश होणार आहोत. इथं राहण्यासाठी वेगवेगळे उत्तम पर्याय उपलब्ध आहेत. जर तुम्हाला येण्या अगोदर रूम बुक करायचे असेल तर इथे मी काही फोटोज तुम्हाला शेअर केलेले आहेत. येथे रूम अगदी सहाशे, आठशे, हजार, पंधराशे अशा रेटमध्ये अवेलेबल होतात आपल्याला. आम्ही हॉटेल शिवसागरमध्ये रूम बुक केली आहे पंधराशे रुपयाला. हे आहे हॉटेल शिवसागर. येथे पार्किंगला भरपूर प्रमाणात जागा आहे. ही आहे रूम, डबल बेड आहे, टी व्ही आहे, बाथरूम आहे. इथे आंघोळीला गरम पाण्याची सोय बऱ्यापैकी चांगली होती आणि रूमसुद्धा क्लीन आणि छान होती, म्हणजे ठीक होती, बऱ्यापैकी ठीक होती. रूममधून छान हा रेनबो दिसला. हे दृश्य आहे संध्याकाळी ganpatipule मंदिराच्या बीचच्या इथले, बीचच्या जवळील.
इथे हे छोटंसं मार्केट आहे. इथून आपण बाप्पासाठी लागणारा प्रसाद, फुले, हार सगळं घेऊ शकतो. आता आपण रात्रीच्या जेवणासाठी बाहेर चाललेलो आहोत. रूमपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरच सिटी सिटी आहे. इथे जेवणाचे आपल्याला सर्व प्रकारचे पर्याय उपलब्ध आहेत. Veg veg non veg, veg thali, non veg thali, fish, Chinese असं सगळंच त्या मार्केटमध्ये आहे. आपले जेवण झाल्यावर इथे छान अशी आईस्क्रीम खाल्ली आहे. सगळ्या लहान मुलांना आईस्क्रीम खूपच आवडते. आपल्या रूमच्या खिडकीतून हे छान असं सकाळचं दृश्य दिसत आहे. समोर फणसाची झाडं वगैरे आहेत. बघायलाही खूप छान प्रसन्न वाटतंय. आता आपण स्वयंभू बाप्पाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. काल रात्री पाऊस होता.
म्हणून व्हिडिओ करायला जमलं नाही.
हॉटेलपासून अवघ्या पाच ते सहा मिनिटाच्या अंतरावर बाप्पाचं मंदिर आहे. चला तर मग आपण जाऊया.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्म सदाराध्याय गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाखंड खंडकाय।
गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि। गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि। गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने। गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे। गेयचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते। गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयवते। गौरीस्तनन्दनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरीगणेश्वराय। गौरीप्रणयाय गौरीप्रवणाय गौरभावाय धीमहि। गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि। गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि।
आपल्या स्वयंभू बाप्पाचे दर्शन येथे पूर्ण झालेले आहे.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्र।
आता आपण बीचवर आलेलो आहोत. बीचवरती कॅमल रायडिंग, हॉर्स रायडिंग, परत बाईक रायडिंग सगळं सगळं शंभर शंभर रुपयाला आपल्याला अवेलेबल आहेत. बीच पाहून झाल्यावर आम्ही पुन्हा रूममध्ये जाणार आहोत आणि इथेच आसपास नाश्ता करून पुढच्या प्रेक्षणीय स्थळांना भेट देणार आहोत.
छान असा घावन आणि मोदक यांचा नाश्ता झाल्यावरती आम्ही ganpatipule मंदिरापासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर असलेल्या magic garden पाहायला निघालो आहोत. हे आहे magic garden. इथे लहान मुलांसाठी खूप छान खेळ, थ्री डी पिक्चर आणि हॉरर अशा बऱ्याच काही गोष्टी इथे पाहायला मिळतात आपल्याला. magic gardenला प्रति व्यक्ती पाच वर्षापुढील सर्वांना दोनशे रुपयाचे तिकीट आहे. magic garden पाहून झाल्यावरती आपण prachin kokan पाहायला गेलो. इथे प्रति व्यक्तीस पन्नास रुपयाचे तिकीट आहे. prachin kokan पाहून झाल्यानंतर आपण kavi keshavsut यांच्या जन्मस्थानी भेट दिली आहे. इथे दहा रुपये तिकीट आहे प्रति व्यक्तीस. यानंतर आपले दुपारचं जेवण करून आम्ही आरेवारे बीच पाहायला गेलो आहे. गणपतीपुळेपासून अवघ्या एक तासाच्या अंतरावरती हा बीच आहे. संध्याकाळी पुन्हा आपण परतून गणपतीपुळेच्या बीचवरती सनसेट पाहायला गेलो होतो. अशी ही छान आपली दोन दिवसाची गणपतीपुळेची ट्रिप झाली. आता उद्या आपण पुन्हा परतीचा प्रवास करणार आहोत. आता आपण पुन्हा पुण्याच्या दिशेने निघालो आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा.